शेंबाळपिंपरी मर्डर प्रकरणातील आरोपीने झाडाला लटकून केली आत्महत्या, घटनेने उडाली खळबळ. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास शेंबाळपिंपरी येथील जिजाऊनगर झोपडपट्टी येथे मोठ्या भावाने लहान भावाच्या डोक्यात फावड्याने वार करून त्याचा खून केला होता. खंडाळा पोलीस स्टेशन मार्फत घटनेतील आरोपी फरार असल्याने त्याचा शोध घेणे सुरू होते. परंतु आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्याने आत्महत्या केल्याची घटना उघडकीस येऊन सदर आरोपीचा मृतदेह झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. सविस्तर माहिती अशी की दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिजाऊनगर शेंबाळपिंपरी येथील दिनेश जयवंत शिरफुले वय वीस वर्ष व त्याचा मोठा भाऊ मनीष जयवंत शिरफुले वय बावीस वर्ष यांच्यात दुचाकी वापरण्या कारणावरून वाद निर्माण झाला. यामध्ये मनीष जयवंत शिरफुले याने दिनेशला खाली पाडून त्याच्या डोक्यात लोखंडी फावड्याने घातक वार केले. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या दिनेशचा काही वेळेच्या अंतराने दुर्दैवी मृत्यू झाला. खंडाळा पोलीस स्टेशन पुसद येथे मृतकाची आजी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मनीष जयवंत शिरफुले याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला व खंडाळा पोलिसांमार्फत त्याचा शोध घेणे प्रक्रिया सुरू होती. खंडाळा पोलिसांनी तांत्रिक बाबीचा आधार घेतला असता लगातार दोन दिवस शेंबाळपिंपरी जवळील कळमनुरी परिसरात आरोपीची लोकेशन दिसत होती. त्या ठिकाणी पोलिसांमार्फत तपासणीही करण्यात आली, परंतु आरोपी पोलिसांच्या हाती लागला नाही. आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास खंडाळा पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की दिनेशची हत्या करणारा मनीष हा कळमनुरी परिसरातील एका टेकडीवर आहे. अशी माहिती मिळताच तात्काळ खंडाळा पोलीस स्टेशनचे पी एस आय कायंदे व गोपाल पांडे हे त्या ठिकाणी गेले. कळमनुरी स्थानिक पोलिसांची मदत घेऊन गोपनीय माहितीद्वारे मिळालेले ठिकाण दाखविले. ते ठिकाण किंचाळेश्वर महादेव मंदिराच्या मागे दत्त मंदिर टेकडी असल्याचे समजले. आरोपी मिळेल या हेतूने पोलीस बळ त्या ठिकाणी गेले असता दिनेशची हत्या प्रकरणातील आरोपी मोठा भाऊ मनीष शिरफुले हा झाडाला लटकलेल्या अवस्थेत दिसून आला. प्रथम हाच मनीष असल्याची खात्री त्याचा मोठा भाऊ गणेश जयवंत शिरफुले राहणार शेंबाळपिंपरी याच्या मार्फत केली. ओळख पटताच सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. मृतक मनीष जवळ असलेला मोबाईल कळमनुरी पोलिसांनी अधिक तपासाकरिता जप्त केला आहे. मृतक मनीष याच्याजवळ सुसाईड नोट मिळाली नसल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनेचा अधिक तपास कळमनुरी पोलिसांमार्फत सुरू आहे.